राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
नागपूर जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यातील चिखलापार गावातील पुलावरून ट्रक वाहून गेलाय. उमरेड सिरसी हिंगणघाट मार्गावर ही दुर्घटना घडली. ट्रकमध्ये 2 जण असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. ट्रक रिकामा असून पुलावरून 4 फूट पाणी असूनही चालकाने ट्रक पाण्यातून चालवण्याचं धाडस केल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. नागपूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नांद धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून नदीला नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. दरम्यान चिखलापार गावातील पुलावरून आज 4:30 वाजता ट्रक वाहून गेलाय. स्थानिक नागरिकांनी हा प्रसंग मोबाईलमध्ये शूट केलाय. दरम्यान नदीच्या दोन्ही काठांवर ग्रामस्थांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा काही शोध लागला नाही. या घटनेची माहिती बेला पोलिसांना नागरिकांनी दिली आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.